बाळूमामा, आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. माझ्या आयुष्यातील पहिले गुरु म्हणजे माझे आईवडील, कारण त्यांच्यापासूनच माझं अस्तित्व सुरू झालं आहे. माझ्या आयुष्यातील दुसरे गुरु म्हणजे ज्यांच्यामुळं माझं नाव मोठं झालं आहे ते म्हणजे माझे बाळूमामा. आणि मी माझ्या आयुष्यातील आज गुरुपौर्णिमा आहे तर मी बाळूमामांना गुरु करून घेतला आहे. तर गुरुपौर्णिमेवर मला व्हिडिओ काढायचा होता, परंतु तुमचा काहीच प्रतिसाद मिळत नाही किंवा तुम्हाला तशी व्हिडिओ आवडतसुद्धा नाहीत, त्यामुळं मी तो व्हिडिओ बनवलेला नाही. तर मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त बाळूमामांना नारळ ठेवून मी आपला शिष्य म्हणून माझा स्वीकार करून घ्या असं मी बाळूमामांकडून आज गुरुपद म्हणजे मी आज मामांकडून गुरुपद घेतलं आणि माझं शिष्यपद दिलं म्हणायला हरकत नाही. तर आज मी देवपूजा करत असताना मला बाळूमामांचा छोटासा साक्षात्कार झाला. बघा, म्हणजे आयुष्यामध्ये जेव्हा आपण देवाची भक्ती करतो, पूजा करतो, जीवन जगत असतो, त्यावेळेस छोटे छोटे अनुभव आपल्याला येत असतात. आणि जर त्या अनुभवामध्ये जर तुम्हाला हे देवानं केलं असं वाटत नसेल तर ती तुमची भक्ती देवापर्यंत पोहोचत नाही, कारण तुमच्या मनामध्ये अहंकार असतो. तर आजचा माझा काय अनुभव आहे मी तो तुम्हाला दाखवणारच आहे. जेव्हा मी आज बाळूमामांचा मी पंचामृताने आणि बाळूमामांचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा मी पंचामृताने अभिषेक केला आहे, कारण आज गुरुपौर्णिमा आहे. मी लहानपणापासून मामांच्या सेवेत असले तरी मी अगदी 4 वर्षापासून मी आपल्या स्वामींच्यासुद्धा सेवेमध्ये आहे, म्हणून मी बाळूमामांचा आणि स्वामी माऊलींचा अभिषेक पंचामृताने केला. तर गुरुपौर्णिमेची माझी आजची पूजा आटोपल्यानंतर माझ्या दिव्यामध्ये फूल पडलं, म्हणजेच आपल्या दिव्यामध्ये फूल दिसलं मला. तर ते फूल तुम्हाला दिसतच असेल. अशा प्रकारे जर तुमच्यासुद्धा पूजा करत असताना तुमच्या दिव्यामध्ये अशा प्रकारचं फूल पडलं तर याचा संकेत तुम्हाला तुमचा देव असा देतो की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचली आहे, मी तुझ्या सेवेवर खूप प्रसन्न झालो आहे, असा देवाचा आपल्याला शुभ संकेत मिळत असतो. तर देवपूजा करत असताना सगळ्यात अगोदर मी देवाला दिवा लावत असते आणि त्यानंतर मी पूजेला सेवेला सुरुवात करत असते. तर मी दिवा लावला आणि माझी अर्धी देवपूजा झालीच होती तोपर्यंतच माझ्या दिव्यामध्ये फूल पडलं. म्हणजेच माझी इतकी अंतःकरणातून मनापासून माझी श्रद्धा होती. आणि खरं सांगते, मी पूजा करत असताना लाईटसुद्धा नव्हती, अगदी अंधारामध्ये मी टॉर्च वगैरे काहीच लावले नाही, फक्त रूममध्ये पूर्ण अंधार होता आणि उजेड फक्त म्हणजे देवापाशी लावलेला मी दिवा होता. आणि त्या दिव्याच्याच प्रकाशामध्ये मी माझ्या ब्रह्मांडाची, बाळूमामांची आणि स्वामी समर्थ महाराजांची मी पूजा केली, सेवा केली आणि तीच सेवा माझी माझ्या भगवंतापर्यंत पोहोचली आणि माझा परमेश्वरसुद्धा माझ्यावर खूप प्रसन्न झाला आणि माझी सेवा, माझी पूजा देवापर्यंत पोहोचली. माझ्या आयुष्यामध्ये जे काही सुखाचे क्षण, ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि ती माझ्या आयुष्यात घडतात, तर प्रत्येक गोष्टीवर मला वाटतं की माझ्या बाळूमामांनी आणि माझ्या स्वामी समर्थ महाराजांनीच हे घडवून आणलं. मी माझ्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या सुखाच्या क्षणामध्ये मी खूप आनंदी असते.
आणि जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये वाईट प्रसंग येतो, वाईट घडतं, तेव्हा मी स्वतःला सांगते की तू शांत हो, हा तुझ्या कर्माचा भाग आहे, हा तुझ्या प्रारब्धाचा भोग आहे. भोग हा भोगूनच संपवावा लागतो, म्हणून देवाला दोष देण्यात काहीच अर्थ नसतो. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की आपण देवाची पूजा करत असताना देवासाठी आपण किती काही करतो, किती त्याला नैवेद्य ठेवतो, किती त्याच्यासाठी डेकोरेशन करतो हे महत्त्वाचं नाही, तर आपलं हृदय किती शुद्ध आहे, आपण किती अंतःकरणातून त्याची सेवा करतो हे खूप महत्त्वाचं असतं. माझ्या देवाला फक्त आज नैवेद्य म्हणून मी खडीसाखर ठेवलेली आहे, अगदी नैवेद्यसुद्धा नाही, तरी माझं हृदय शुद्ध आहे, माझं मन अगदी नितळ पाण्यासारखं आहे आणि फक्त देवाच्या सेवेमध्ये तल्लीन झालं होतं, म्हणून माझी सेवा देवापर्यंत पोहोचली आणि देवाने मला लगेच त्याचा संकेत दाखवला की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचली. म्हणून तुम्ही असं समजू नका की मामांचा आशीर्वाद आयुष्य माझ्यावर आहे म्हणून माझ्या आयुष्यामध्ये संकटं येत नाहीत, तुम्ही असं वाटून घेऊ नका. कारण मनुष्य जन्म हा त्याच्या सुखादुःखांनी, संकटांनीच भरलेला असतो. आयुष्यामध्ये चढउतार येत असतात, कधी सुख असतं तर कधी दुःख असतं. हे सुखादुःखाचं चक्र कायम फिरत असतं हे मी तुम्हाला नेहमी सांगते. माझ्या आयुष्यातील जर तुम्ही प्रसंग ऐकले तर तुम्ही हैराण व्हाल, मला याची नक्कीच गॅरंटी आहे. मी जशी मामांच्या सेवेमध्ये वाढ केली, जसं मी मामांच्या सेवेत आले, मामांचे भक्त घडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला, तशी मामांनी माझी भरपूर परीक्षा घेतली. आज 2-2.5 वर्षापासून मी मामांच्या परीक्षेशी झुंज खेळत आहे, परंतु मी हार मानणार नाही. कारण मामांनी कितीही माझी परीक्षा घेतली, माझ्यावर कितीही संकट लादले तरी मी मामांना कधीच दोष देणार नाही. कारण जे काही घडतंय ते माझ्या प्रारब्धाचा भोग आहे. भले मी या जन्मात काही पाप केले नसले तरी गेल्या जन्मात का असेना माझं काहीतरी पाप आहे आणि मी काहीतरी केलं आहे, त्याचं फळ मला आज भेटत आहे. म्हणून मामा नेहमी सांगतात, कर्म करत असताना सांभाळून करा, कारण एक ना एक दिवस त्या कर्माचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून बोलत असताना सांभाळून आणि कर्म करत असताना सुद्धा सांभाळून करा.